प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही आत्ताच सांगितले तसं की महिलांनी गो विथ the flow असलं पाहिजे आणि Happy go lucky attitude असला पाहिजे.
Yes, yes.
पण ॲक्च्युली डे टू डे लाईफमध्ये ज्या वर्किंग वुमन्स असतात त्यांना कधी कधी दोन्ही गोष्टी मॅनेज करणं, म्हणजे प्रेग्नन्सी कारण तिच्या शरीरात बदल होत असतात, मेंटॅलिटी मेंटॅलिटी सिच्युएशननुसार बदलत असते आणि ऑफिसमधलं वातावरण बदलत असतं. मग याच्यात वर्किंग वुमन्सने प्रेग्नन्सी दरम्यान काय काळजी घेतली पाहिजे किंवा त्यांची ॲक्च्युली विचार पद्धती काय असली पाहिजे, म्हणजे मेंटली त्यांनी कशा पद्धतीनं गेलं पाहिजे त्यावेळेत?
वर्किंग वुमनला सहज शक्य आहे दोन्ही पण करणं.
हं, हं.
पण आता खूप अगदी बारा तास काम असेल, दहा तास काम असेल, तर थोडं कमी करता आलं तर बघावं, की सिक्स आवर्स, एट आवर्समध्ये थोडीशी एक अर्धा अर्धा तास डुलकी.
हं, हं, हं.
आणि तुमचं जर अ, म्हणजे sitting in one place for long hours असेल, तर एक तासाने दर दोन तीन मिनिटाला उठून चालायचं.
हं, हं, हं.
युरिन पास करायला विसरायचं नाही. दर दोन तासाला युरिन पास करायची.
हं.
पाणी प्यायला विसरायचं नाही. आणि मग तुम्ही रात्रीच एक डब्बा बांधून ठेवू शकता तुमचा, थोडासा ड्रायफ्रुट्सचा डब्बा, फळांचा डब्बा, पाण्याची बाटली, सो that मग सकाळी घाईघाईत आपल्याला जायचं असतं असं.
हं, हं.
तर मला वाटतं की वर्किंग आवर्स थोडेसे कमी करावायचे. अगदी असं दहा बारा तास जे आजकाल मुली एका ठिकाणी बसलेले असतात, थोडंसं six to eight hours is a good idea.
हं.
And then मग अर्धा तास सकाळी चालणे, अर्धा तास संध्याकाळी चालणे असं.
okay. हं, हं.
मला असं वाटतं की सगळ्या मुलींना घरचं आणि बाहेरचं असं सगळं सगळं जमत नसतं. तर if it is definitely important to work. Work नाही केलं तर मग म्हणजे बोर पण होईल आणि well, that's not done.
हं, हं.
तर काम करायचं, पण मग घरी आल्यावर थोडासा आराम करायचा. Don't eat any junk food, नाही तर मग आपल्याला स्ट्रेस आला म्हणून आपण खूप जंक फूड खातो, असं नका करू. Then you walk for twenty minutes, eat on time, sleep on time, असं थोडंसं ॲडजस्ट करा असं.
हं. हं.
ऑफिसचा स्ट्रेस असतो, पण ठीक आहे, टेक it little easy असं मला वाटतं.